नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षाची सुरुवात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या ताज्या अहवालानुसार मागील हवामानात नैसर्गिक संकटामुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले आणि पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने विमा कंपन्यांना आदेश दिल्यानंतर नुकसान भरपाईपोटी हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपयांपर्यंतची मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार नोंदवलेली होती किंवा ज्याचे क्षेत्र बाधित म्हणून घोषित केले होते, अशा शेतकऱ्यांच्या गावानुसार याद्या आता पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मुसळधार पाऊस व पूर ज्या भागात अतिवृष्टीमुळे पिकांचे शंभर टक्के नुकसान झाले होते आहे तिथे हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपयांची मदत दिली जाणार आहे. किडा व रोगाचा प्रादुर्भाव सोयाबीन आणि कापूस पिकावर पडलेले रोगामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनाही या यादीत स्थान देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मध्यम नुकसान ज्या शेतकऱ्यांचे अशंत नुकसान झालेले आहे त्यांना नुकसानीच्या प्रमाणानुसार दहा हजार ते पंधरा हजार रुपये हेक्टरी दिली जात आहे. एखादा विमा भरपाईची रक्कम निश्चित झाली की कंपन्यांना तात्काळ हप्ता अदा केला जातो. तर आता शेतकरी मित्रांनो, असेही स्पष्ट करण्यात आलेले आहे, ज्यामुळे विमा कंपन्यांकडून होणारा विलंब टाळण्याची शक्यता आहे. मात्र सर्वच पिकांसाठी चित्र एकसारखे नाही. सोयाबीनसह बहुतांश खरीप हंगामाची भरपाई जानेवारीत मिळणार असली तरी कापूस आणि तुरीच्या शेतकऱ्यांना आणखी काही महिने वाट पाहावी लागू शकते. या दोन पिकांचे पीक कापणी प्रयोग अजून सुरू असून ते फेब्रुवारीपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यानंतर केंद्राच्या पोर्टलवर माहिती अपडेट करून विमा भरपाईची निश्चित निश्चित करण्यासाठी किमान एक ते दीड महिन्यांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे कापूस आणि तुरीची विमा भरपाई मार्चच्या शेवटी किंवा एप्रिलमध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.